प्रत्येक घरामध्ये आवडीने बनविली जाणारी वांग्याची भाजी आज आपण बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. नेहमीप्रमाणे तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. इथे मी वांगे अशा पद्धतीने कापून घेतलेले आहे आणि आपल्याला हे वांगे कापून थोडा वेळ मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. तर साधारण हे अडीचशे ग्रॅम वांगे आहेत. आता आपण वांग्यांमध्ये मसाला भरायचा आहे, तर तो मसाला बनवून घेऊया. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा लाल मसाला टाकायचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला इथे अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे. अर्धा चमचा मी इथे जिरा पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायची आहे. आता याच्यामध्ये मी इथे एक चमचा बेसन पीठ टाकलेला आहे. पाव वाटी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि आता आपल्याला याच्यावरून थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपला हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला वांग्यांमध्ये हा मसाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून मसाला भरायचा. तर अशाच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये थोडासा इथे मी चिमूटभर हिंग टाकलेला आहे. पाव चमचा जिरे टाकलेले आहे. जिरे छान तडतडले की आपल्याला लसणाची फोडणी द्यायची आहे. तर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. लसणाला थोडा हलका सोनेरी रंग आला की आपल्याला याच्यामध्ये मसाला भरलेली वांगी टाकून घ्यायची आहे. तर एकदमच सर्व न टाकता अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला वांगे हे टाकायचे आहे आणि एक मिनिटांसाठी आपल्याला कमी गॅसवर हे वांगे परतवून घ्यायचे आहे. तर मी इथे एक साईडला भाजीमध्ये टाकण्यासाठी पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपले वांगे हे छान परतवून झालेले आहे आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर साधारण आपल्याला तीन मिनिटांसाठी हे झाकण ठेवायचं आहे. तर आता तीन मिनिटे झालेली आहे आणि आपण झाकण उघडून बघूया. तर वांगे हे जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के हे शिजून गेलेले आहेत. आता आपल्याला हा उरलेला मसाला ह्या वांग्यांमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला हा मसाला आता तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण कच्चा कांदा जो वापरलेला होता आणि बेसन पीठ वापरलेलं होतं तर ते देखील छान असं परतवून निघेल. म्हणून आता आपण हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं एक मिनिटांसाठी. आता आपल्याला पुन्हा एक मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आता एक मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला हा व्यवस्थित परतला पण गेलेला आहे आणि त्यातला कच्चेपणा हा पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर गरम पाण्याने वांगे हे पटकन शिजतात. तर भाजीला तुम्हाला जितका रस्सा हवा असेल तितकं तुम्ही पाणी टाका. जर तुम्हाला मसाला वांगं हे सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी टाका. आणि आता आपण हे एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता याच्यावर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि गॅस कमी करून आपल्याला याच्यावर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर आता पाच मिनटं झालेली आहे आणि मस्त अशी आपली मसाला वांग्याची भाजी ही तयार झालेली आहे आणि वांगे हे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा मसाला वांग्याची अशी भाजी बनवून बघा, लहान मुले देखील आवडीने खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.